नुकतेच निवडणुकीचे, नगर परिषदेच्या निवडणुकीचे निकाल जाहीर झाले आहेत. यामध्ये दोन्ही राष्ट्रवादींची या गावामध्ये युती होती आणि युती दरम्यान लढतीमध्ये 6 उमेदवार नगरसेवक पदासाठी राष्ट्रवादीचे आलेले आहेत. आपल्यासोबत राष्ट्रवादी अजित पवार गटाचे शिवाजीराव नाईक आहेत. तर यांच्याकडून आपण जाणून घेऊयात की काही गोष्टींची कमतरता किंवा त्रुटी या ठिकाणी ज्या झाल्या असतील तर आम्हाला थोडक्यात त्याबद्दल आपण सांगाल.
शिराळा नगरपंचायतीची यावेळची निवडणूक तशी चुरशीची झालेली आहे. महायुतीमार्फत आपण सर्वांनी निवडणूक लढवाव्यात असं सर्वसाधारण महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांचं मनोगत होतं आणि त्या पद्धतीनं आम्हाला सूचनाही आलेल्या होत्या की आपण राष्ट्रवादी, भाजप आणि शिवसेना या तिन्हींच्यामध्ये एक विचारानं आपल्याला उमेदवार नक्की करून आपण निवडणूक लढवा. त्या पद्धतीनं आम्ही सुरुवातीला काही तशी तयारी चालू ठेवलेली होती, परंतु मध्यंतरीच राष्ट्रवादीच्या चिन्हावर आपण सगळे उमेदवार उभा करूया अशा पद्धतीचा एक विचार पुढे आला आणि मानसिंगराव नाईक आमचे विश्वास सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आणि सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे आज अध्यक्ष आहेत, त्यांचा निरोप आला की आपण एकत्रित आपण सर्व ह्या निवडणुका आपण लढवूया आणि त्या पद्धतीनं आपण आपले जे आमचे पक्षाध्यक्ष आहेत, राष्ट्रीय अध्यक्ष आहेत अजितराव पवार साहेब, त्यांच्याशी विचारविनिमय करून आम्ही निर्णय करू. आणि ते त्यांना भेटले, त्यांनी तशी सहमती दिली की तुम्ही स्वबळावर लढवत असाल तर आमचं दुमत नाही. पक्षाच्या धोरणामध्ये असंही ठरलं आहे जिथे एकत्रित विचार होत नाही तिथं आपापल्या स्वबळावर आपण लढवा. आता आमचे सगळेच उमेदवार 17च्या 17 नगराध्यक्ष पदाचं एकाच चिन्हावर लढवायचं ठरल्यामुळं आम्ही एकत्रित लढायचा निर्णय घेतला आणि आम्ही आमचं पॅनल तयार केलं. विरोधामध्ये आमचेच महायुतीमधले सहकारी भारतीय जनता पक्ष आणि शिंदे यांचा जो शिवसेनेचा विभाग आहे की त्यांनी त्यांचं पॅनल तयार केलं आणि खरं म्हटलं तर हे महायुतीमध्येच ही लढाई झाली. त्यामुळं विरोधामध्ये कोण आणि आपलं कोण हे फार म्हणण्यापेक्षा आता ह्या निवडणुकीचा साधारण ट्रेंड पक्षाचा राष्ट्रीय राज्य पातळीवरचा किंवा धोरणात्मक मोठ्या निर्णयामधून काहीतरी करावं अशा पद्धतीच्या ह्या निवडणुका झाल्याच नाही, ना शिराळ्यामध्ये आणि ना महाराष्ट्रामधल्या अन्य नगर परिषदा नगरपालिकामध्ये. स्थानिक प्रश्न काय आहेत आणि स्थानिक स्तरावर कार्यकर्त्याचं काम कसं आहे, त्याचा समन्वय कसा आहे, लोकांच्या मध्ये काम कसं आहे, त्याच्यावर ह्या निवडणुका झाल्या असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. त्यामुळं आम्ही उभा केलेले 18 उमेदवार, विरोधकांनी उभा केलेले 18 उमेदवार, त्या उमेदवारांचं त्या प्रभागामध्ये काम कसं आहे आणि त्यांनी कशा जिद्दीनं त्या ठिकाणी ही निवडणूक लढवण्याच्या संदर्भात वाटचाल केल्या, त्याच्यावर हे मतदान झाले असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. आणि यामध्ये आम्ही आमच्या पद्धतीनं तसं पक्षीय पातळीवर करायचं म्हटलं तर महायुतीनं खूप कामं या शहरामध्ये केलेली आहेत, त्यामध्ये आम्ही सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी आहोत. त्याचा फारसा उल्लेख झालाच नाही. मी व्यक्तिशः तुमच्यासाठी काय करू शकतो, या प्रभागामध्ये माझं आणि तुमचं रिलेशन काय, या प्रभागामध्ये कुठे मागं राहिलेली 4 कामं असतील ती मी कसे पूर्ण करेल, हे सांगण्यामध्येच उमेदवारांची आपली शक्ती सगळी पणाला लागली. आणि यामध्ये निवडणूक सुरक्षित झाली. साधारण 273 मताच्या फरकाने शिंदे गटाचा उमेदवार या ठिकाणी विजयी झाला. आणि लोकशाहीमध्ये लोकांचा निर्णय आम्ही मान्यच करतो, आम्ही तो मान्यच केलेला आहे. पण निवडणूक चुरशीची झाल्यामुळं एकंदरीत नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीमधला ट्रेंड आपण बघितला तर दोन्ही बाजूचं हे मतदान जवळपास समसमान झालेलंच आपल्याला पाहायला मिळतंय. आणि त्यामधून ही निवडणूक एक चांगली गोष्ट झाली, कुठे कुणावर व्यक्तिगत टीका टिप्पणी झालेली नाही, दुसरी बाजू कुठे तक्रारी झालेल्या नाही, कुठे गोंधळ झालेला नाही, त्यामुळे शांततेनं शिराळ्यामधली ही निवडणूक पार पडली. त्यामुळं आम्ही सुद्धा आमच्या संघटनेच्या वतीनं म्हणू, आमच्या पक्षाच्या वतीनं म्हणू, सगळ्याच मतदारांना, विरोधकांच्या आणि आमच्या मतदारांना सुद्धा धन्यवाद देऊ की आपण जागृतपणे आणि शांततेनं मतदान तुम्हाला जे योग्य वाटते तो तुम्ही कौल दिलेला आहे आणि तो आम्ही मान्य केला आहे. धन्यवाद.
मला आणखी एक प्रश्न विचारायचा आहे. जसं आपण म्हणताय की भाजप, शिवसेना, शिंदे गट आणि आपले जयंत पाटील, अजित पवार यांचा राष्ट्रवादीचा गट, तर हा युतीमध्ये पहिल्यापासून सत्तेत असलेला आपण पाहतोय.
अजित अजित हो
परंतु आता ज्या पद्धतीने या ठिकाणी स्थानिक लेवलला युती वेगवेगळ्या झाल्या, म्हणजे भाजप शिंदे गट झाली, शिवाय आपल्या दोन हे पवार गट एकत्र आले, परंतु आमच्या सांगली महानगरपालिकेच्या आता निवडणुकीमध्ये सुद्धा बऱ्यापैकी असंच चिन्ह दिसते की युतीमध्ये आपले पालकमंत्री जे आहेत तर त्यांनी परवा वारंवार पत्रकार परिषदेत सांगितलं की शिवसेना शिंदे गट आणि भाजप युती आहे, परंतु तिथं अजित पवार गटाच्या बद्दल ते काहीच बोलले नाहीत.
हो.
तर याबद्दल आपलं काय मत आहे? म्हणजे असं काही चिन्ह असं दिसतंय का आम्हाला की इथून पुढं दोन्ही पवार गट एकत्र येतील सत्तेत येताना आणि युती फक्त वरच्या लेवलला शिंदे आणि यांचीच राहील, शिंदे गटाची आणि आपली भाजपाची, असं काही आहे का?
असं काय म्हणता येणार नाही. जनरली तिन्ही पक्षाच्या ह्या आमच्या नेत्यांनी महायुतीमधल्या वारंवार हा उल्लेख केलेला आहे की बाबा स्थानिक लेवलला तिथले वेगळे प्रश्न असतात, तिथल्या कार्यकर्त्यांच्यामध्ये माझं काम चांगलं आहे, तुझं काम असं आहे, अशा पद्धतीची चुरस असते. आणि मग त्या चुरशीमध्ये नेमके आपल्या पक्षाला मानणारे कोण आणि किती हे अंदाज करायचा असेल, एखाद्या ठिकाणी स्वबळावर निवडणुका झाल्या तर त्यावरून आम्हाला अंदाज येतो की बाबा आता आम्ही शिराळ्यामध्ये आम्ही लढलोय, <clears throat> आमच्या राष्ट्रवादीची ताकद काय आहे किंवा आमच्या मागे किती लोक याचा अंदाज आम्हाला आला. तसा विरोधकांनाही त्यांचा आला. त्यामुळं उद्या आता यानंतर महानगरपालिकेच्या निवडणुका आहे, तिथंही त्याच पद्धतीनं होणार आहे. तिथं सुद्धा तोच विचार निरनिराळे पक्ष करणार आहेत की बाबा ह्या येतात. बऱ्याच वेळा अन्य ठिकाणी काय होतं, ह्या चुरशीमध्ये आम्ही एकत्रित महायुती केली आणि एकमेकाला पाठिंबा द्यायचा निर्णय घेतला तर ज्यांना पाठिंबा दिलाय ते म्हणतायत आमची ताकद मोठी आहे, आणि बाकीचे चांगल्या पद्धतीने त्यांनी साथ करून सुद्धा मग त्यांना वाटतंय आम्ही नेमकी किती आहोत त्याच्यामध्ये, आपला त्यामधला रोल काय आहे. त्यामुळे एखाद्या ठिकाणी स्वबळावर निवडणुका झाल्या म्हणून ते गैर मानू नये, उलट त्या पद्धतीने त्यांनी लढावं. परंतु निवडून आल्यानंतर मात्र महायुतीमध्ये एकत्रित काम करून त्या महानगरपालिकेमध्ये किंवा त्या नगरपरिषदेमध्ये पुढची वाटचाल आपण करणं आवश्यक आहे आणि तो हेतू ठेवून आपण ते करतो. आमच्या सांगलीच्या पालकमंत्र्यांनी जरी त्या पद्धतीने म्हटलं असेल तर बऱ्याच ठिकाणी बऱ्याच तालुक्यामध्ये आणि प्रामुख्याने निरनिराळ्या आमच्या असणाऱ्या नगरपरिषदा ज्या होत्या आज निवडणुकीमध्ये, नगरपालिका नगरपरिषद, त्या ठिकाणी नकळत निरनिराळ्या पक्षामध्ये त्यांचा त्यांचा विचार करत असताना आमच्या राष्ट्रवादी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आम्ही 16 बारावरच लढू असा आग्रह धरला आणि त्यामुळं मग पलूसमध्ये असेल, जतला असेल, त्यानंतर शिराळ्यामध्ये असेल, तिथल्या कार्यकर्त्यांनी आपल्या पक्षाच्या चिन्हावरच लढवण्याचा निर्णय घेतला. शिवसेनेने शिराळ्यामध्ये तसा रंग नाही, शिराळ्यामध्ये भाजपच्या साथीनं शिवसेना लढली, तिथं काय शिवसेनेचं वेगळी काही इथं मोठी ताकद होती असंही नाही, परंतु पक्षात दोन्ही पक्षांनी अंतर्गत चर्चा करत असताना ही सीट त्यांनी शिवसेनेला सोडली आणि अन्य ठिकाणच्या जागा त्यांनी भाजपला घेतल्या, हा भाग वेगळा. पण विट्यामध्ये मात्र तिथले स्थानिक आमदार शिंदे गटाचे असल्यामुळं ते अतिशय आग्रही होते की बाबा आम्हीच लढणार आणि आमच्या पक्षावर कोणी आम्हाला साथ करू. तिथे भाजप विरुद्ध शिवसेना अशी लढाई त्या ठिकाणी झालेली आहे. पण त्या ठिकाणी म्हणून तिथल्या तिथल्या स्थानिक लोकांच्या आग्रहास्तव पक्षाला शेवटी जरी आपलं वाटत असलं की महायुती म्हणून आपण एकत्रित लढू, पण शेवटी पक्षाला आता पुढच्या निवडणुका आहेत, विधानसभा आणि लोकसभा, त्यावेळी आपला ट्रेंड काय असणार त्याचा अंदाज घेण्यासाठी त्या भागामध्ये आपल्या जरी इथं सीट्स कमी निवडून आल्या असल्या तरीसुद्धा अंदाज बांधता येतो की 273 म्हणजे बरोबर आहे, फारसा फरक पडलेला नाही. पलूसमध्ये 4-5 जागा आपल्या ह्यांच्या निवडून आलेत राष्ट्रवादीच्या. उद्या आपण उमेदवार देत असताना काय परिस्थिती आपली तिथं आहे, तिथं भाजपला तर अगदी नगण्य स्थान मिळालेलं आहे, तिथं काँग्रेसचं तिथं साथ त्यांना मिळाली.
हो हो
पण विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी आपण काय केलं पाहिजे त्या शहराचा, आता यानंतर जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक आहे महत्वाच्या आहे त्या, आता त्यामध्ये सुद्धा दोन्ही पवार गट एकत्रित लढण्याच्या दृष्टीनं आमच्या शिराळ्यामध्ये आमच्या दोन्ही गटाचा तसा मनोदय आहे.
हो, त्यामध्ये आपला रोल काय असावा? हा, परत दोन्ही पवार गट एकत्र येणार का?
म्हणजे आमचे इथले शरद पवार साहेबांच्या गटाचे जे काही कार्यकर्ते आहेत आणि विशेष करून त्यांचे नेते आहेत मानसिंग भाऊ, हे आमचे कारखान्याचे चेअरमन आहेत ते, आणि आम्ही, हे आपण एकत्रित लढलो तर योग्य होईल असं मनोदय असणाऱ्यापैकी आपण. पण तरीही पक्ष लेवलवरून काय आम्हाला संकेत येत आहेत किंवा काय आदेश येत आहेत त्यामध्ये पुन्हा तो निर्णय होईल. म्हणजे आज काय फायनल त्याच्यावर काय झालेलं नाही. जोपर्यंत निवडणुका डिक्लेअर होत नाहीत तोपर्यंत ऐनवेळी काहीही घडू शकतो. त्यामध्ये एखादा उमेदवार देत असताना वाद होऊ शकतो, एखाद्या काहीतरी गोष्टीसाठी पुन्हा खळखळ होऊ शकते, मग माझं पटलं नाही, मग ठीक आहे तुमचं तुम्ही बघा, तुम्ही आमचं बघा, होऊ शकतं तो तिथला. पण नगर परिषदेमध्ये थोडीशी भूमिका वेगळी होती, कारण निरनिराळ्या ठिकाणी तिथल्या लोकल, पण जिल्हा परिषदला असं करून नाही चालणार. जिल्हा परिषदला थोडंसं जर आपल्याला उद्या जिल्हा स्तरावर जिल्हा परिषदची सत्ता महायुतीच्या ताब्यात घ्यायची असेल किंवा तालुक्याची सत्ता पंचायत समितीची महायुतीच्या ताब्यात घ्यायची असेल, थोडा सामंजस्याचा विचार करून निर्णय घेतात. आणि अलीकडच्या काळात आपण मुख्यमंत्र्यांचे अनेक वक्तव्य ऐकलेत बसले, जरी आमच्या निवडणुका वेगळ्या पद्धतीने झाल्या तरी आम्ही कोणावर टीका टिप्पणी करत नाही, आम्ही कोणाला दोषारोप करत नाही. आम्ही विकासाच्या कामासाठी लढतोय आणि विकासासाठी आम्हाला ह्या यंत्रणा आमच्या ताब्यात पाहिजे आहेत. या भूमिकेमधून ही निवडणूक होते. पण निवडून आल्यानंतर मात्र महायुती एकत्रित होईल.
आणि मग त्या ठिकाणी आपल्याला जिल्हा किंवा तालुका लेवलला सुद्धा आपला त्या ठिकाणी असणारा जिल्हा परिषदचा अध्यक्ष किंवा तालुक्याचा सभापती किंवा जिल्ह्याला पुन्हा असणाऱ्या 5 विशेष समिती आहेत त्यांचे पदाधिकारी हे एकमेकात घेण्यामध्ये त्या ठिकाणी तडजोड होऊ शकते, त्यामुळं नाही असं नाही. पण ह्या उद्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीसंदर्भात जर बोलायचंच म्हटलं तर आज शिराळा नगरपालिकेत जो निर्णय झाला तो निर्णय करण्याचा मनोदय दोन्ही बाजूचा आमचा आहे. म्हणजे राष्ट्रवादी पवार साहेबांचा गट आणि राष्ट्रवादी अजितदादांचा गट या दोन्हींचा सध्या तर तो कल आहे. आणि मला वाटतंय लगेच जर निवडणुका घोषित झाल्या तर त्यामध्ये ती वाटचाल होण्याचा इथं शिराळ्यामध्ये जास्त संभव आहे. भारतीय जनता पक्षाचे लोकही आमच्याबरोबर चर्चा करतायत, नाही असं नाही. शिंदे साहेबांचेही लोक आमच्याबरोबर चर्चा करतायत, आपण बसू. पण शेवटी पुन्हा लोकल त्या ठिकाणच्या कार्यकर्त्यांची जी स्पर्धा आहे त्या गावामधलं त्यांचं असणारं वलय आहे, ते त्या कार्यकर्त्याला गप्प बसून देत नाही, मग ते आम्हाला गप्प बसून देत नाहीत आणि मग त्यामधनं असं कुठेतरी निर्णयाला यावं लागतंय. फक्त एक चांगली गोष्ट आहे याच्यामध्ये, आणि काही ठिकाणी मराठवाड्यामध्ये वगैरे दिसते की ज्या ठिकाणी थोडंसं वादावादी झाल्या किंवा दंगा झाला, तसं आमच्याकडं ना शिराळ्यामध्ये ना वाळव्यामध्ये अन्य कुठल्याच तालुक्यामध्ये झालेला असा इन्सिडन्स आमच्या सांगली जिल्ह्यामध्ये एक कार्यकर्त्यांच्यामध्ये वैचारिक दृष्टिकोन चांगला आहे. तुम्ही कुठल्या पक्षामध्ये, मी कुठल्या पक्षामध्ये, एकमेकाच्या मुनी काढण्यापेक्षा पक्ष लेवलला काम करून आपल्या भागाचा, तालुक्याचा, गावाचा विकास कसा करता येईल याच्यावर जास्त आम्ही विचार करतो. त्यामुळं व्यक्तिगत ह्याच्यावर फारसं दोषारोप करण्यामध्ये आम्ही आमची ताकद घालवत नाही, विरोधकही घालवत नाही. त्यामुळे ते चांगलं वातावरण राहते. आमच्या शिराळ्यामध्ये ते सर्व वातावरण आहे. त्यामुळे पुढची वाटचाल आमची ही शांततेच्या मार्गाने होणार. पण निवडणुका घोषित झाल्यानंतर महायुती म्हणून एकत्रित निवडणुका होणार का आज जे शिराळ्यात चित्र आहे दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित आणि शिवसेना आणि भाजप एकत्रित असा निर्णय होतोय काय, हे जरा निवडणुका घोषित झाल्यावर डिक्लेअर होईल. नाही असंही काय म्हणता येत नाही. तर काका आणि पुतण्या, आता गेल्या वेळची निवडणूक झाली नगर परिषदेची पहिली निवडणूक झाली, त्यावेळी हाच काका उभा राहिला होता त्या प्रभागामध्ये, आणि आत्ताचे जे आमचे नगराध्यक्ष झालेले आहेत त्यांचा मोठा भाऊ त्यांच्या विरोधात उभा होता. त्यावेळी आमच्या काकाने जिंकली होती <laughs> निवडणूक. म्हणून काय तिथे आम्ही कुठं एक एकमेकाशी वाद घालीत बसलोय किंवा काही अशातला भाग नाही. ठीक आहे, आता उलटं झालं. आता पुतण्या निवडून आला, काकाला थांबावं लागलं. त्यावेळी काका निवडून आले, पुतण्याला थांबावं लागले. असं तरी झालं तरी पुढं शिराळ्यामध्ये अजून आम्हाला खूप कामं करायची आहेत. शिराळा स्थानिक शहरासाठी नवीन डोंगरी विभागामधलं हे महत्त्वाचं गाव आहे. कोकणाशी संपर्क असणारं, जवळून जाणारं हे ठिकाण आहे. त्यामुळे इथल्या बऱ्याच कामाच्या संदर्भात कोणी आता आमचे नगराध्यक्ष कोण झाले यापेक्षा ते आमचे आहेत. गावाच्या विकासासाठी आम्हाला तिथं काम करायचं आहे. त्यांची काही कल्पना असतील, आमच्या काही कल्पना, ह्या एकत्रित करून आम्ही ह्या शिराळ्याचा विकास आम्ही साधू. त्यामुळे इथं काय असं दुमत काय व्हायचं काय कारण नाही. आणि शक्यतो करून अधिकाऱ्यांच्या बरोबर चांगला समन्वय ठेवू, अधिकाऱ्यांना त्याबरोबर आमच्या असणाऱ्या विकासाच्या वाटचालीमध्ये चांगल्या पद्धतीनं समन्वयानं साधून एकत्रित करून घेऊ. आणि तसं आजपर्यंत वातावरण शिराळ्यामध्ये यापूर्वीपासून घडलेलं आहे. शिवाजीराव देशमुख मंत्री होते, त्यांनी तेच केलं. मी मंत्री होतो, आम्ही तेच केलं. मी जिल्हा परिषदला दीर्घकाळ अध्यक्ष होतो, त्यावेळी सुद्धा आम्ही या तालुक्यामधल्या विकासाच्या कामामध्ये आमची सगळ्यांची एक वाक्यता, ते एका पक्षात आम्ही एका पक्षात असलो तर विकासाच्या कामासाठी आम्ही एकत्रित प्रयत्न करत होतो, ते होणार आहे. पण आता राज्य पातळीवर काय घडतंय हे आज काय आम्ही एक तर या लेवलला सांगू शकत नाही, पण बऱ्याच ठिकाणी दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित त्यांनी निवडणुका लढवलेल्या आहेत आणि ती भूमिका दोन्ही नेत्यांच्या कानावर गेलेली आहे. पवार साहेबांच्यावर गेली आहे ना अजितदादांच्याकडे गेलेली आहे. किंवा कार्यकर्त्यांना असं वाटतंय की आता आपण एकत्रित येऊया. आता हे किती काळ पक्षाची विभागणी करून असेल त्याने त्याचं चित्र पुन्हा विकास कामावर किंवा भागामधल्या इतर होतात. आणि दुसऱ्या
म्हणजे पाण्यात काठी मारली तरी पाणी वेगळं होणार नाहीये हे आपण म्हणताय ते योग्यच आहे असं.
होऊ शकत नाही ते आहे. आणि दुसरं सर्वात महत्त्वाची बाब, या पश्चिम महाराष्ट्रामध्ये निव्वळ ह्या नगरपालिका किंवा जिल्हा परिषद स्थानिक स्वराज्य संस्था ह्याच विकासाचं दालन आहे असं नाही. अनेक सरकारी कोऑपरेटिव्ह असणाऱ्या संस्था, मग साखर कारखाने असतील, दूध संघ असतील, खरेदी विक्री संघ असतील, इतर पतसंस्था आहेत काय, त्यामधून हा पश्चिम महाराष्ट्र उभा राहिला. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी तुम्हाला असं दिसेल एकमेकाच्या विरोधात भांडणारे पक्ष त्या संस्थेत मात्र एकत्रित आहे. तिथं चेअरमन व्हाईस चेअरमन एकमेकाचे होऊ शकतात किंवा निवडणूक लढवत असताना एकमेकाचे उमेदवार एकत्रित करून एक पॅनेलही करू शकतात. त्यामुळे निव्वळ ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या माध्यमामधून पश्चिम महाराष्ट्रात काहीतरी वेगळं दोन फळी पडले असे होऊ शकत नाही. या इतर असणाऱ्या कॉपरेटिव्ह सेक्टरमधल्या सुद्धा असणाऱ्या संस्थांचं कामकाज हे या भागाच्या विकासासाठी आणि विशेष करून शेतकऱ्यांच्या आणि त्या भागातल्या निरनिराळ्या असणाऱ्या <clears throat> उत्पन्न वाढीच्या संदर्भात त्याचा उपयोग झालेला आहे. त्यामुळं पंचायत राज एक ठीक आहे, ते वेगळं झालं नाही, पण सहकार विभागामधल्या ह्या संस्थासुद्धा अगदी जिल्हा मध्यवर्ती बँकेपासून अनेक तालुका लेवलला सुद्धा सहकारी बँका आहेत आणि विशेष खरेदी विक्री संघ आहेत, मार्केट यार्ड आहेत, मार्केट कमिटी आहेत. सगळे ह्या सहकारी संस्था आपल्या भागाच्या विकासासाठी आहेत, तिथं सगळे एकत्रितच असतात. त्यामुळं उद्या दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित होतील किंवा नाही तर खाली आहेतच एकत्रित, म्हणजे सहकारी तत्वावर. आता तुम्ही बघितलं तर साखर संघाची ज्यावेळी बैठक असते पुण्याला वसंतदादा साहेब, त्यावेळी पवार साहेब आणि अजितदादा एकत्रित बसून चर्चा करत असतात. मग आम्ही असं काय म्हणायचं का की बाबा नाही नाही ते भांडतायत तिथं, तसं नाही. त्या राज्याचा साखर संघ आहे, त्यामधनं भागामधली काय साखर संघाची किंवा साखर उद्योगाची प्रगती झाली एका एका विचारानं विचार करतायत. आता पक्ष वातावरण किंवा राज्याची सत्ता वगैरे ते दालन वेगळं आहे, त्यासाठी तो संघर्ष वेगळा होईल, पण त्यासुद्धा निरनिराळ्या ठिकाणी समन्वयाच्या गोष्टी घडू शकतील. आणि पश्चिम महाराष्ट्रातलं वातावरण वेगळं, कोकणामधलं वेगळं, मराठवाडा आणि विदर्भामधलं वेगळं, तिथं तिथं त्या त्या ठिकाणच्या स्थानिक लोकल वातावरणावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. एकंदरीत आपल्याकडं आमच्याकडे चाललेले हे चांगलं राजकीय वाटचाल आहे असं आम्ही मानतो आणि त्याला आम्ही साथ करू.
ते शिवाजीराव नाईक राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नाईक साहेब आहेत, पण त्यांनी थोडक्यात एक सूचक वाक्य असं सांगितलं की स्थानिक स्वराज्य संस्थेला म्हणजे ग्राउंड लेवलला जे आहेत तर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊन काम करतायत, त्यामुळं आपण नंतर हे सूचकतेनं विचार करू शकतो की भविष्यात सुद्धा म्हणजे मोठ्या या ज्या निवडणुका आहेत लोकसभा आणि विधानसभेच्या, तर त्यावेळी सुद्धा हे दोन्ही राष्ट्रवादी गट एकत्र येतील का, हेच आपण पाहतोय आपल्या माध्यमातून.